नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये आज आपण बनवणार आहोत मोदकची भाजी किंवा मग याला उंबर रस्सा भाजी किंवा मग उंबर हंडी असं सुद्धा म्हणतात. अगदी गावरान चवीची झणझणीत मसालेदार अशी उंबरची भाजी किंवा मोदकची आमटी आज आपण बनवणार आहोत. या भाजीसाठी ना आपल्याला सगळ्यात अगोदर मोदकसाठीचं जे सारण असतं ना आतमध्ये भरण्याचं ते बनवायचं आहे अगदी सोप्या पद्धतीने. त्यानंतर जे पारीसाठी आपल्याला पीठ लागणार आहे ते बनवून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला ते पीठ थोडंसं भिजलं तर मोदक बनवायला इझी जातील. पीठसुद्धा छान घट्ट मळायचं आहे मंडळी. आणि त्यानंतर ना आपण हे पीठ भिजतंय, त्याचबरोबर सारण पण तयार आहे. तर अगोदर आपण ना आमटी बनवून घेणार आहोत आणि नंतर सगळ्यात शेवटी ना मोदक बनवायचे आहेत. अशा प्रकारे आमटी मंद आचेवर उकळू द्यायची आणि तोवर हे मोदक बनवून घ्यायचे आहेत. हे मोदक बनले की उकळत्या आमटीमध्ये हे मोदक सोडायचे. 10 ते 15 मिनटं मस्तपैकी आमटी शिजू द्यायची मंडळी, तर आपली मोदकची आमटी तयार होणार आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट आणि त्याचबरोबर सगळ्या टिप्स आणि ट्रिक्ससहित आज आपण ही भाजी बनवणार आहोत. दिसते ना मस्त, अगदी चमचमीत झणझणीत आणि मसालेदार अशी ही आमटी. तुम्हाला जर या आमटीचा डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला व्हिजिट करा. मी माझ्या चॅनलवर अशाच साध्या सोप्या झटपट बनणाऱ्या पारंपरिक आणि त्याचबरोबर नवीन पद्धतीच्या दोन्ही प्रकारच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. चॅनलला व्हिजिट करा आणि डिटेलमध्ये रेसिपी बघा मंडळी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी thank you so much. असंच प्रेम देत राहा. बाय.